यवतमाळच्या चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट समोरील आणि उमरसरा परिसरामधील एसबीआयच्या अशा दोन एटीएम केंद्रामध्ये चोरट्यांनी छेडछाड करून 1,14,000 रुपये रोख लंपास केली. यावेळी चोरटे मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. दरम्यान या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पंकज दिनेश कौंडण्यपुरे, राहणार श्रीकृष्ण नगर, दारव्हा रोड, यवतमाळ असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी एसबीआय बँकेच्या उमरसरा शाखेमध्ये मागील 2 वर्षांपासून व्यवस्थापक या पदावर कार्यरत आहेत. घटनेनंतर त्यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून उमरसरा परिसरात एसबीआय बँकेची शाखा आहे. या शाखेची शहरातील चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंटच्या समोर एक एटीएम मशीन आहे, तर दुसरे एटीएम उमरसरा येथे आहे. दरम्यान या दोन्ही एटीएम मशीनमधून ग्राहकांनी एटीएमचा वापर न करता त्यांच्या एटीएम कार्डवरून पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्याचे मेसेज मोबाईल मिळाले, परंतु त्यांना कॅश मिळाली नाही. अशा अनेक तक्रारी ग्राहकांनी बँकेच्या उमरसरा शाखेत केल्या होत्या. या वाढत्या तक्रारी लक्षात घेता बँक व्यवस्थापकाने 16 मे ते 20 मे 2025 या कालावधीतील एटीएमच्या सीसीटीव्हीची तपासणी केली. तेव्हा 3 ते 4 अनोळखी इसम दोन्हीही एटीएम मशीनमध्ये छेडछाड करताना दिसून आले. तसेच त्यांनी उमरसरा येथील एटीएममधून 37,500 तर चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट समोरील एटीएम मशीनमधून 76,700 रुपये असे एकूण 1,14,000 रुपये चोरी केल्याचे आढळून आले. घटनेनंतर फिर्यादी बँक व्यवस्थापकाने अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अनोळखी दोघांवर गुन्हे दाखल केले. या घटनेचा अधिक तपास अवधूतवाडी पोलीस करीत आहेत.